ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
उद्दोरिनिया ते खेचरी विजय झाला कपी केसरी, येरी राहुनी गगनांतरी मधुर स्वरी अनुवादे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो ग्रंथकर्ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचे शिष्य गावबा काका गोड अमृतासारखी कथा सांगू लागले. आणि ज्यावेळेस कालनेमी कोण आहे हे त्या बाईने सांगायला सुरुवात केली, तिचा उद्धार केला हनुमंतरायानं. आणि ती वर जाता जाता हनुमंतरायाला सांगू लागली. ती थोडी थांबली वर जाताना आणि हनुमंतरायाला तो कालनेमी कोण आहे, कसा आलाय, कुठून आलाय आणि कशा करता आलाय ही सविस्तर सांगू लागली.
शिवाजी महाराज ते प्रसाद घेऊन लवकर या इकडं.
ऐकणाऱ्या भावी भक्तांनी चित्त देऊन ऐका. हा
तुझिया उपकार हनुमंत कायम्या उतर आता, काय विनविन तत्वता सावधानता परिसावे.
हा अ ती बाई बोलू लागली हनुमंतरायाला, हनुमंता अरे तुझ्या उपकारातून मी कशाने उत्तीर्ण होणार, ठेवीत हा पायी जीव थोडा, किती जरी तुला मी प्रयत्न केला उपकार फेडायचा तरी उपकार फेटणार नाही. असं महान मोठं माझ्यावर तू उपकार केला, मी महान मोठे संकटात होते, अशी ती बाई हनुमंतरायाची स्तुती करू लागली.
तू अदट दाटुका वीर होसी, कळी काळ ते हष्टी राणीसी, त्याही वेरी राम स्मरणेसी अहर्निसी डुलत.
अ ती बाई म्हणू लागली, हनुमंता तू महान मोठा बलशालीस म्हणले, आदट दाटू गावी रेस म्हणले तो, आणि तू कळी कृतांत काळाला भीत नाहीस म्हणले, आणि अहो रात्र भगवान प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करतोस, अशी ती बाई वर जाता जाता हनुमंतरायाची स्तुती करून बोलू लागली.
राम नाम स्मरणा पुढे विघ्न कायसे बापुंडे, आश्चर्य देखिले वाडे कोडे, तुझ पुढे सांगेन.
विघ्न ते बापुड हा तुझ ए हनुमंता महान मोठ्या संकटातून तू आलास म्हणले, महान मोठा लांब प्रवास प्रवास करून आलेला आहेस, पण म्हणले एक संकट मला दिसलंय, मी तुला मी सविस्तर सांगते हनुमंता, अशी बाई हनुमंतरायाला आणि स्तुती करून सांगू लागले.
तू भावार्थी श्रीराम भक्त नेनसी कपटाची मात, निष्कपट तू कपिनाथ, राम देखत सर्वत्र.
हा अरे हनुमंता तुला कपट कसलंय ती माहितच नाही. अहो रात्र भगवंताचं नामस्मरण करणार आहे, तुला कपटाची वार्ताच माहिती नाही, पण मी एक तुझ्या पुढं नवलाची गोष्ट पाहिली, मी ती तुला सांगते, तू चित्त देऊन ऐक, अशी बाई हनुमंतरायाला विनंती करून सांगू लागले.
विनवित असे मी तुझ प्रती सावध ऐके कपिपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो राक्षस चित्ती मानवा.
हा. हनुमंता, मी तुला विनंती करून सांगते, मी कधी खोटं बोलणार नाही. समोर माझ्या राम भक्त आहेस तो. अरे हे जे साधू समजितोस ना, ह्यो साधू नाही, ह्यो राकेश आहे, महाकपटी दुष्ट आहे. याला मी तुला ह्याची माहिती सांगते, तू चित्त देऊन ऐक, अशी ती बाई बोलू लागली.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्य लागी उद्युक्त, अति संकटी दूर पंत क्रमोनी येत आलासी.
हा. क्रम. अरे हनुमंता, तू म्हणले गुरुचं कार्य करण्याकरता हो रात्र तत्पर आहेस म्हणले, महान मोठा लांब म्हणले आणि प्रवास करून आलास, पण इथं येऊन बी महान मोठं तुझ्यावर संकट आलंय. हे साधू समजितो, हे साधू नाही, हे राजा रावणाचा जवळचा नातेवाईक आहे, अशी ती बाई हनुमंतरायाला माहिती सांगू लागली.
ज्यासी म्हणती परम साधू, तो हा कपटी महामैंदू, जाना राक्षसा दुर्बुद्धू, तुझ छळवाद करू आला.
हा. हनुमंता, तुम्ही म्हणतात ना ह्यो साधू या महान ऋषी या, ह्यो ऋषी नाही, साधू नाही, ह्यो महान मोठा कपटी या, दुराचारी दुर्जन आहे, ह्यो आदम आहे, आणि ह्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, अशी ती बाई जाता जाता हनुमंतरायाची स्तुती करून सांगू लागली.
रावणाचा परम आप्त, प्रतिज्ञा करून या येत, ठाकून आला द्रोण प्रवत, छळनार्थ तुझ लागे.
हा. येत दुर्न. हनुमंता हनुमंता, ह्यो राजा रावणाचा जवळचा नातेवाईक आहे म्हणले, आप्त म्हणजे नातेवाईक आहे. आणि ह्यानं प्रतिज्ञा केली की मी हनुमंतरायाला तिकडं थांबवून ठेवील, सूर्य उदयपर्यंत येऊ देत नाही, अशी प्रतिज्ञा रावणापाशी केली. आणि तो इथं आलाय आणि तुमचा छळ करण्याकरता आलाय, याचा विश्वास धरू नका, अशी ती बाई जाता जाता आणि हनुमंताची स्तुती करून बोलू लागली.
आकाळ नेमी राक्षस रमण रूपे तापस, धरुणी आला तपस्वेश, अति दुर्गसे महापापी.
हा. हनुमंता हनुमंता, माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. ह्यो महान मोठा दुष्ट आहे, कपटी म्हणले, यानं तापस वेश घेतलाय म्हणजे ऋषीचा वेश घेतलाय, ह्यो ब्राह्मण झालाय, पण ह्यो ब्राह्मण नाही, ऋषी नाही, ह्यो संन्यासी नाही, महा मोठा कपटी दुराचारी ह्यो राकेश आहे, राजा रावणाचा नातेवाईक आहे, म्हणून याच्यावर विश्वास ठेवू नका.
जने याचा विश्वास धरिसी, छळन करी लक्षणा जैसी, छळ छद्मयाची मिरासी, बहु मायसी जान तू.
हा. शनार्देशी. हा. मिराशी. हनुमंतराया, तुम्ही जर याचा विश्वास ठेवला ह्याच्यावर तर ह्यो महान मोठा तुमच्यावर संकट आणेल, अनर्थ आणेल आणि ह्यो तुमचा कार्याला आणि विघ्न करील, याच्याकरता याच्यावर विश्वास ठेवू नका, ह्यो महान मोठा दुराचारी. अशी ती बाई वर जाता जाता हनुमंतरायाला सांगू लागली.
जव उद्या ए सुबानू तव गोवावा कपिनंदनू कामारवा सिंतरुनु ऐसा पण करुणी आला.
हा कपिनंदन हम्म चिंतारून विद्युन्माली नावाची अप्सरावर जाता जाता हनुमंतरायाला सांगू लागले, हनुमंता ह्यानं राजा रावणापाशी पण केला, प्रतिज्ञा केली की हा सूर्य नारायण उदयपर्यंत या हनुमंतरायाला मी थांबवून ठेवीन, नाही थांबला तर याला मारील, अशी प्रतिज्ञा करून इथपर्यंत आलाय, तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका, अशी विद्युन्माली नावाची अप्सरा आणि त्या स्वर्गाला जाता जाता हनुमंतरायाची स्तुती करू लागली.
सत्यमानी माझे वचन पदी महापापी दुर्जन न मारिता करील विघ्न संती जान कपिनाथा.
हा वा. विद्युन्माली नावाची अप्सरा हनुमंतरायाची स्तुती करून हात जोडून म्हणू लागले, माझ्या शब्दावर विश्वास ठेवा हनुमंता, सत्य सत्य बोलते म्हणले, माझ्या शब्दावर विश्वास ठेवा की ह्याला जर नाही तुम्ही मारलं तर ह्यो महान मोठं विघ्न करील, नाही तुम्ही ह्याला विश्वास ठेवू नका आणि ह्याला नाही मारलं तुमचं काही करणार नाही, पण हे दुसऱ्याला बी त्रास देईल, याच्याकरता ह्याचा काटा काढा.
ऐसे बोलनी सुंदरी गेली अंतरिक्षे गगनांतरी चाकटला तो अंतरी कप केसरी अति विस्मित.
गेले चाकटाला. वा वा. एवढं ती बाई कळकळीनं विनंती केली हनुमंतरायाची, हनुमंतरायाला सांगितलं आणि हनुमंतराया याच्यावर विश्वास ठेवू नका, ह्याला मारा शेवटी सांगितलं. आणि हनुमंतरायाचा जे जे कार केला आणि अंतरक्षा आणि ती भीर करून निघून गेली. आणि हनुमंतरायानं माग फिरून पाहिलं आणि अंतरामध्ये हनुमंतराय चाकटले, म्हणजे विचार करू लागले.
गेले असता स्वर्गागना आश्चर्य वर्तले कपिनंदना विचार आदिरला निजमना दृष्ट हनना लागोनी.
हा हा हा. दुष्ट हनना लागोनी. अरे हनुमंतरायाने ती बाई गेली, नवल वाटू लागलं, माग फिरून पाहिलं, निरीक्षण करून बघितलं तर तो कसा दिसला, ह्यो दुष्ट दिसला, याला मारल्याशिवाय चालत नाही, हे माझं काही करणार नाही म्हणले, पण हे दुसऱ्यानी पुन्हा त्रास देईन म्हणून हनुमंतराय विचार करू लागले.
सभा समोरुनी रघुनाथा राक्षस दृष्ट अवलोकिता समोड समोड उडाली कपटाता श्रीरामदूताचे नी बेने.
वा वा, उडाली कपट. अ ते साधू रूपी कालनेमी बसला होता, त्याच्याकडे हनुमंतरायानं पाहिलं, निरीक्षण करून पाहिलं. अगोदर साधू दिसत होता हनुमंतरायाला, पण निरीक्षण करून पाहिलं त्यावेळेस साधू नाहीसा झाला आणि दुष्ट महादुराचारी राकेश हनुमंतरायाला दिसला. हनुमंतराय म्हणले आता याची समाप्ती केल्याशिवाय चालत नाही.
देखन देखना होऊन या देही पाहिने पाहता ठाई, हास्य हास्य तोची नाही द्रष्टा तोही हरपे.
हा ओ देखना होऊन बघू लागले हनुमंतराया, त्रिपुटीच्या गुणाने बघू लागले, लक्षणाने बघू लागले, समोरची वस्तू पाहणारा आणि प्राप्त होणारी असे त्रिपुटीच्या नजरेनं पाहिलं त्यावेळेस महान दुराचारी राकेश हनुमंतरायाला दिसला.
दृष्ट हरपलिया पाही दर्शन नुरीचे काही, पावने ठाव नाही वेगळे काही दिसेना.
हम्म वा अ द्रष्टा म्हणजे समोरची वस्तू निरीक्षण करून पाहिलं. ज्यावेळेस अगोदर साधू दिसत होता, पुन्हा साधू रूप हरपलं आणि पुन्हा राक्षस रूप हनुमंतरायाला दिसलं. आता ह्याला वाचून देण्यामध्ये उपयोग नाही असा हनुमंतरायाने विचार केला आणि पुढे काय करू लागले
द्रष्टा होय परिचिन्न तरी भास्य हास्याचे भान, झाली या त्रिपुटीसी बोळवण कपट चिन्ह ते ते कैंचे.
ते भान. हा त्रिपुटीची बोळ. अहो रात्र ज्याच्या मुखामध्ये रामस्मरण आहे, भगवंताचं नाम घेतो, नाम घेता वाया गेला नाहीसा कुणी ऐकिला, अशा निरीक्षण करून आणि त्रिपुटीच्या लक्षणानं बघितलं त्यावेळेस सगळी त्रिपुटी नाहीशी झाली आणि दुष्ट राकेश हनुमंतरायाच्या समोर दिसू लागला.
एका श्रीराम मना नामासाठी उडती कपटाची या कोटी, तो श्रीराम कपिस निष्ठी कपट गोष्टी ते ते कैंची.
साठी कपटाची या कोटी. हा कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम एक हरिनाम जपता घडे. अरे कोट्यावधी जरी यज्ञ केले तरी एक हरिनाम घेतलं तर तेवढं पुण्य लागतंय. मग असले दुष्ट आणि त्या राम भक्ताच्या पुढं काय करू शकते? पाहिल्याबरोबर त्याचं म्हणजे साधू पण गेलं आणि दुष्ट राकेश हनुमंतरायाच्या समोर दिसू लागलं.
निर्धारोनी पाहे तो कपिंद्र दिसे राक्षस व्यासुर, महापापी दुराचार यासी सत्वर मारिल.
हा राक्षस भ्यासुर. हा ज्यावेळेस निर्धारून म्हणजे निरीक्षण करून पाहिलं, साधुरूप हरपला आणि दुष्ट राकेश दिसला. हनुमंतराय म्हणले आता मी ह्याला मारल्याशिवाय सुट्टी देणार नाही असे हनुमंतराय विचार करून पुढे काय करू लागले?
तेने साधून पुरुषार्थ करू आला माझा घात, अतिबळी रामदूत याचा निपात करीन.
पुरुषार्थ हा हा याचा हनुमंतराया मनामध्ये विचार करू लागले, म्हणजे ह्यानं पुरुषार्थ राजा रावणापाशी गाजवला, माझा निपांत करण्याकरता इतक्या लांब आलाय, आता मी ह्याला सुट्टी देणार नाही, याला मारणार, असे हनुमंतराय विचार करून पुढे काय करू लागले?
ऐसे बोलुनी कपिंद्र आला राक्षसा समोर, बोल बोलुनी निष्ठुर सोय वानर सरसावला.
हा वा वा. हनुमंतराया एवढा विचार केला आणि त्याच्याकडे बघितलं कालनेमीकड, कालनेमीच्या जवळ आले आणि निष्ठुर शब्दानं कठोर शब्दानं कालनेमीला बोलले आणि पुढे काय करू लागले?
अरे पापिया निशाचरा जनी पळसी दुराचारा, तुझिया करीन मी सहारा, कपटाचारा सांडी परते.
हा दुराचारा हम्म संहारा. ए, ए, ए कालनेमी तू साधूचं स्वरूप घेऊन आलास म्हणला, आता हे साधूचे कपडे टाकून दे, हे संन्यासाचे भगवे कपडे काढ, खऱ्या रूपामध्ये ये, तुझा मी संहार करील, असे हनुमंतराया बोलू लागले.
ऋषी रूप धरुनी तापस करू आलासी छळनास, आता होई सावकाश करी उदास निज बळे.
वा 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 सावकाश. हनुमंतराया म्हणले ऋषीचं स्वरूप टाकून दे दुष्टा राक्षसा, अरे तू तुझ्या रूपामध्ये ये, संन्यासावर आम्ही हात उचलणार नाही, हे स्वरूप टाकून दे, हे भगवे कपडे काढ आणि खऱ्या रूपामध्ये ये, तुझा मी निपांत करील, असे हनुमंतराया बोलू लागले.
माझे हाते त्वरित आजीन वांचसी जीवे जित, ऐसे जाणून निश्चित करी पुरुषार्थ निज बळे.
वा हा हा. ए, ए, ए साधूच्या सोंग घेणाऱ्या कालनेमी, आता काय कर, हे म्हणले साधूचं स्वरूप टाकून दे, खऱ्या रूपामध्ये ये आणि माझ्या बरोबर युद्ध कर, खरा पुरुषार्थ तुझ्यामध्ये काय ते कळतोय, हे कपट करायचे बंद कर, असे हनुमंतराया बोलू लागले.
ऐसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती, रणी जिंकवया कपी प्रती साटोप चित्ती मांडिला.
हा हनुमंतराय एवढं बोलल्यानंतर कालनेमीला बी वाटलं माझं भांडवल उघडं पडलंय, असं म्हणल्याबरोबर कालनेमीनं आपलं जे काय म्हणले भगवे कपडे काढून टाकले, खऱ्या रूपामध्ये तयार झाला आणि हनुमंतरायावर आणि युद्ध करण्याकरता कालनेमी सज्ज झाला.
वाचक बळीराम चौरे, सूचक मोगरे गुरुजी, चौरे गुरुजी.
आले का? आले का कोण? आले.
बळे भाऊ.
बिभीषणला बोला.